राम राम. Shobha Kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, स्वस्थ राहा, मस्त राहा, हॅप्पी राहा, खुश राहा. मी काय एवढी शिकलेली नाही मैत्रिणींनो, पण मग आता हॅप्पी वगैरे ते म्हणतात लोक, म्हणून मी म्हणते. आणि आ तुम्हाला माहिती आहे, काल आपण दिवसभर उभ्याला उभे होते, थकून गेलेले होते. आता वरी आलेले मैत्रिणींनो, एक खोबरं ना वाळू घालायचं काम चालू आहे आपलं. ते खोबरं खराब झालेलं, बुरशी आलेली, उन्हात टाकलं का तर ते ना थोडासा फरक पडायला लागला आहे त्याला मैत्रिणींनो. ते जवळजवळ दोन एक हजाराचं खोबरं आहे ते. आता किती खूप महाग झालेलं आहे खोबरं मैत्रिणींनो. तर आलो आपण इथं खाली. आता पूजा पण आज खूप लवकर आलेली आहे आणि मी ते इतकी थकून गेले मैत्रिणींनो, खूप म्हणजे अजून मी कशाला पण हात लावला नाही, काही नाही. चहा वगैरे घेतला आहे बास. खूप उशिरा पण उशीर झाला उठायला. आता मी वरचे कामं करते, ती बाकी कामं करते. ज्वारी बाजरी दळून आणायची आहे. मला ना ज्वारीची भाकर आवडते मैत्रिणींनो, मी ज्वारीची भाकर खाते, पचायला हलकी राहते आणि पौष्टिक राहते, तर मी ज्वारी खाते. बघा आता ही साडी काढली होती मी, आंघोळीला जायचं आहे. हे ब्लाऊज काही येईना, तर बघा एवढं कपाट भरलेले साड्यानं, ते पण आवरायचे, पण एवढ्या साड्यावरचे एकही ब्लाऊज येईना झाले मैत्रिणींनो मला. पहिले खूप बारीक होते मी आणि माझ्या साड्या वीस वीस पंधरा पंधरा दहा दहा वर्षाच्या साड्या आहे, तेव्हा ब्लाऊज कसे येतील सांगा बरं. आता ही साडी बघा, ही साडी वीस वर्षापूर्वीची साडी माझी आहे का? त्या साडीला डाग तरी आहे का, का काहीतरी आहे का? माझ्या साड्या बघून मी जिथे ब्लाऊज शिवते त्या बायासुद्धा दंग होत्या. आता म्हणतात किती साड्यांची टापटीप ठेवते, साड्यांची ठेप ठेवते. तर बघा ही साडी आहे ना खूप चांगली. ही साडी केवढ्याला घेतली होती त्याची किंमत पण मी सांगते, वीस वर्षापूर्वीची, अजून माझ्या लक्षात आहे. तर ती साडी घेतली होती दोनशे रुपयाला मैत्रिणींनो. आता ही साडी बघा, बघा ही साड्याचं कपाट पूर्ण माझंच कपाट भरलेलं आहे. मला साड्याची पहिली खूप आवड होती, मला साड्या इतक्या आवडायच्या नेसायला, मी रोज एक साडी नेसत होते मैत्रिणींनो. आता वयाच्या मानानं नेसणं होईना, कामं धंदे. हे बघा ही साडी आहे ना, ती ही साडी तेव्हा घेतलेली होती मी एकशे चाळीस रुपयाला. ही पंधरा वर्षापूर्वीची साडी आहे. बघा अजून कशी आहे. आता आपल्याला इथं स्वयंपाक एकटीपुरताच करायचा आहे, त्या दोघांचा स्वयंपाक करायचा नाही. फोन आला दुकानातून मला दीपकचा, म्हणे आई आमच्या दोघांचा स्वयंपाक नको बनवू. आता हे दोन तीन वांगे घेतले वैशूच्या मळ्यातून आणलेले. आता त्याची भाजी एकटीपुरती भाजी करायची मैत्रिणींनो. माझं कसं आबडधोबडच जेवण राहते, मला आबडधोबड भाज्या वगैरे दिल्या ना तरी मी खाते, असं नाही माझं मला हेच पाहिजे तेच पाहिजे. आधी तेलकट तो मी जास्त खात नाही, तळल्या तुळल्याला जास्त खात नाही मैत्रिणींनो. मी खूप म्हणजे खाण्याच्या बाबतीमध्ये मी खूप स्ट्रिक राह स्ट्रिक ठेवते.
आता बघा इथे शेंगदाण्याचं कूट टाकलं वरून आपण बा भाजीला वांग्याच्या भाजी टाकू लागले आणि पीठ मळायला घेतलं तर पाऊस येऊ लागला थोडा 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 थोडा, खूप आबाळा म्हणजे आल्यासारखं आहे. तर आता इथं खोबरं वाळू घातलेलं होतं, खोबरं न्यायचे मैत्रिणी खाली आपल्याला. हे खोबरं ना दोन तीन किलो खोबरं आहे मैत्रिणींना. खोबऱ्याचे भाव खूप वाढलेले, खूप भाव महाग झाले हे. तर बघा हे आता खोबरं घेऊन आले खाली. वांग्याची भाजी झाली, पीठ मळून गेलेच होते वरी. आता आपल्याला पोळ्या करायच्या दोन चार एकटी पुरत्या. आज पूजा बी जेवणार नाही, ती पण गेली लवकर. ती म्हणे माझं मला बी खूप काम आहे घरी, तर गेली ती. आता जेवण करते मैत्रीण मी इथं. आता जेवण वगैरे झालं आपलं. बघा आता आपल्याला परत तेच दुकानाची ड्युटी सुरू. म्हणजे मैत्रीण इकडं तिकडं बघायला सुद्धा वेळ नसतो, काहीच नसतो. आता एक काल साडी आली होती मला इनबाईच्या घरी सवासणीची, तर त्याच्यावरचं ब्लाऊज शिवायला टाकायला चालले. आणि ही पण वैशूच्या घरीच आलेली, मामा सासऱ्याच्या घरी आंबेरसाला गेलो होता तेव्हा घेतली होती त्यांनी. तर मग त्याच्यावरचं पण ब्लाऊज शिवते. ती थोडीशी छान वाटली मला कपडा वगैरे आणि अंगावर पण छान दिसायली. तर आपल्याला आता आपल्या दुकानाच्या जवळच आहे ब्लाऊजवालीचं घर, तर तिथं नेऊन टाकायचे आपल्याला शिवायला ब्लाऊज. आधीच माझे त्यांच्याकडे दोन चार पडलेले ब्लाऊज मैत्रिणींनो. आता मी इथं आले मानलेल्या भाऊजायाकडं. माझ्या मानलेल्या भाऊजाई आहे जवळजवळ मला वाटते त्या पण दोन हजार तीनपासून मानलेले आहेत त्यांनी मला नणंद, मी त्यांना भाऊजाई. तर त्यांच्या इथं तेलाचा डबा घेऊन आले वरी. बघा त्यांना तेलाचा डबा नेऊन द्यावा लागतं, साखरेचा कटा नेऊन द्यावा लागतं, असं नातं जपावं लागतं. आणि त्यांचा किराणा माझ्याचकडे आहे मैत्रिणींनो. जवळजवळ सहा वर्षापासून दुकान टाकल्यानंतर दोन वर्षापासून आता आले मी दुकानामध्ये, त्यांच्या घरी काही थांबले नाही आहे. हे बघा कुंकू अष्टगंधाची आपण पॅकिंग घ घरी करून ठेवली होती ना, तर ते आणलं आता दुकानामध्ये विकायला. इथं आणल्यावर पण कामं राहते तर त्याची अशी काळजी घ्यावी लागते. ते भरून ठेवायचं कॅरीबॅगमध्ये काम चालू आहे मैत्रिणींनो. ती पोरगी आपलंच गिऱ्हाईक आहे, ती चाललेली होती, ती माझ्याकडे बघून हसू लागली. मी सु सूट करू लागले. दुकानात आल्यावर सुद्धा बसायचं नाही, बसायला जमत नाही. डेरे हरीन पणगावरी, हरी काही पणगाव देत नाही, हातपाय हलवावं लागते तर तवा हरी पणगाव देतो आपल्याला. आता ही सुहानाची शेजवान चटणी आहे मैत्रिणींनो. तर ती दोन चार दिवसापासून आलेली आहे, ती तशीच पडली होती. तर त्याला आता बघा आता इथं त्याच्या किमती टाकू लागली मी. बिना शिकलेली बाई अशी काळजी घ्यावं लागते. वेळेवर कसं आपल्याला पटकन लक्षात आलं पाहिजे. आज हजारो वस्तू आहे आपल्या दुकानामध्ये, तर मग ती कितीला द्यायची काय द्यायची, तर त्या पुड्यावर किमती टाकून ठेवल्या का. मग नंतर मी दुकानात असो, दीपक राहतं कधी मी नसते, आमचा बाबा राहतो कधी बाबा नसतो, दीपक राहतं, मग किमती माहीत नसत्यात, लक्षात नाही राहते, मग टाकून ठेवावं लागतात. मैत्रिणींनो आपण घरी आलो, आता आपल्याला चहा करायचा आहे. मिरे टाकून चहा पित राहते मी, सांगतच राहते प्रत्येक व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. मिरे टाकलेला चहा कसा असं तोंड मंचूळ पडत नाही, तोंड खराब पडत नाही, त्याच्यामुळे मिरे टाकून चहा घ्यायचा. आता इथं दूध टाकलं आपण. आता कसं चहा वगैरे झाला आपला, परत ड्युटी सुरू झाली आपली. आता आपल्याला परत दुकानात जायचे मैत्रिणींनो. मी सहा वाजता घरी आले, दुकानात गेलेली होते मी जवळजवळ दीड वाजता. तर दीड वाजल्यापासून गेले होते, तर सहा वाजेस तर दुकानात होते. सहाला घरी आले. आता चहा पाणी करायची आणि आता परत आपल्याला दुकानात जायचे. बघा आता मी दुकानात चालले. मला स्कूटी येत नाही मैत्रिणी चालवायला. तर बरेच आमच्या दुकानात येणाऱ्या पोरी वगैरे, बाया वगैरे, पोरं वगैरे म्हणतात, काळे मावशी तुम्ही ना शिकून घ्या स्कूटी. तर आता आले मी दुकानामध्ये. आता आपल्याला ना तिथं ते ब्लाऊज आणून ठेवलेले होते, आपण दुपारी नेऊन ठेवलेले होते. आता हे दळण पण ठेवायचं आहे. आपल्या दुकानाच्या शेजारीच गिरणी आहे, तिथे ज्वारीचं आणि बाजरीचं दळण ठेवायचं आणि तिथंच शेजारीच त्यांचं घर आहे ब्लाऊजवाल्यांचं, तर त्यांच्याकडं ब्लाऊज नेऊन नेऊन टाकायचे शिवायला मैत्रिणींनो. हे तीन ब्लाऊज आहे. आजी त्यांच्या आधीच त्यांच्याकडे माझे दोन चार ब्लाऊज पडलेले भरपूर दिवसापासून. आता जवळजवळ त्यांच्याकडे मी दोन महिन्यापासून गेलेले नाही आहे. आता मी गिरणीत आले, हे गिरणी दळण ठेवलं, त्यांना म्हणलं दळून ठेवा आणि आता आपल्याला ब्लाऊज घेऊन जायचं. ब्लाऊज घेऊन गेले मैत्रिणींनो. आता आलो, आता आपण परत आलो घरी. आता वाजले पावणे दहा. आता पावणे दहा स्वयंपाक वगैरे नाही करायचा, दुपारचा तेच खायचा. दीपक बाहेर जेवायला गेलेला आहे मैत्रिणींनो.